जिल्ह्यातील उद्योजकांच्या विविध समस्यांचं तातडीने निराकरण करण्यासाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी महत्त्वाचा निर्णय घेत उपसमित्या स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. निमा, आयमा आणि इतर औद्योगिक संघटनांच्या प्रतिनिधींचा समावेश असलेल्या या उपसमित्यांना त्वरित मंजुरी देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. जिल्हा उद्योग मित्र झूम बैठकीत हा मुद्दा गाजला. निमा हाऊस या ठिकाणी झालेल्या झूमच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी शर्मा यांनी उद्योजकांच्या मूलभूत समस्या, वीज पुरवठा, अतिक्रमण, सांडपाणी प्रक्रिया, घनकचरा व्यवस्थापन यांसारख्या मुद्द्यावर चर्चा केली. बैठकीत निमा अध्यक्ष आशिष नहार, पोलीस आयुक्त मोनिका राऊत, महावितरणचे मुख्य अभियंता सुंदर लटपटे, आयमा अध्यक्ष ललित बूब, जिल्हा उद्योग केंद्राचे सहसंचालक संदीप पाटील, एम I D सीचे प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील, कामगार उपायुक्त विकास माळी आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उद्योजकांचे प्रश्न सातत्यानं प्रलंबित राहू नयेत, त्यामुळे प्रत्येक समस्येसाठी वेगळी उपसमिती तयार केली जाईल. गुंतवणूक, निर्यात, पाणी पुरवठा, वीज पुरवठा आणि मूलभूत सुविधा यांसारख्या बाबींवर लक्ष केंद्रित केलं जाईल. दर दोन आठवड्यांनी या समित्यांच्या बैठका घेतल्या जातील, त्यामुळे उद्योजकांना त्यांच्या समस्या झूमच्या बैठकीपर्यंत थांबवाव्या लागणार नाहीत. जिल्हाधिकारी शर्मा यांनी नाशिकमध्ये चार ते पाच मेगा प्रकल्प आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं असून ड्रायपोर्टचं कामाबाबत सेक्शन अकरा निघालं असून कायमस्वरूपी प्रदर्शन केंद्रासाठी चार ते पाच ठिकाणांचा विचार सुरू आहे. त्याचबरोबर सी पी आर आय लॅबच्या कामाला गती देण्यात येणार आहे. औद्योगिक क्षेत्रातील अतिक्रमण हटवण्यासाठी टप्प्याटप्प्यानं कारवाई केली जाईल, असं महापालिकेच्या अभियंत्यांनी स्पष्ट केलंय. अंबड एम I D सीसाठी स्वतंत्र पोलीस ठाण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून वरिष्ठ स्तरावर मंजुरी मिळताच त्याचं काम सुरू होईल. सामायिक सांडपाणी प्रक्रिया केंद्र सीईपीटी प्रकल्प दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल, असं संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मात्र छत्तीस वर्षांपासून सिन्नर एम I D सीमध्ये घनकचरा उचलला गेला नसल्याची खंत उद्योजकांनी व्यक्त केली आहे. यावर जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी लवकरच योग्य तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं असून दरम्यान विजेच्या अनियमित पुरवठ्यामुळे उद्योजक त्रस्त असून त्यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. एम I D सीतील प्लॉट वाटपाच्या मुद्द्यावरही उद्योजक आक्रमक झाले. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व समस्यांवर लवकरच उपाययोजना केल्या जातील, असं आश्वासन दिलं. निमा अध्यक्ष आशिष नहार यांनी नाशिकमध्ये मेगा प्रकल्प, कायमस्वरूपी प्रदर्शन केंद्र, C P R I lab, dry port आणि डिफेन्स हब तातडीनं मंजूर करण्याची मागणी केली. जिल्हाधिकारी शर्मा यांनी प्रशासन यावर सकारात्मक पावलं उचलत असल्याचं सांगितलं. उद्योजकांच्या सर्व समस्या जलद गतीनं सोडवण्यासाठी आता स्वतंत्र समित्या स्थापन केल्या जातील, त्यामुळे उद्योजकांना झूमच्या बैठकीची वाट पाहण्याची गरज नाही. हा निर्णय उद्योग क्षेत्रासाठी महत्त्वाचा ठरला आहे.
आज निमा हाऊसमध्ये आम्ही जिल्हा उद्योग मित्राची मीटिंग घेतली होती. त्यामध्ये निमा, आयमा आणि अ, शासकीय विभागाचे आणि त्याच्यासोबत सर्व इंडस्ट्रीचे जे रिप्रेझेंटेटिव्ह इथे उपस्थित होते. अ, खूप दीर्घकालापर्यंत हे चर्चा चाललेली होती आणि ह्यामध्ये वेगळे वेगळे विभाग जसं की M I D C, M S C D C L, महापालिका, पोलीस असे प्रकारचे वेगळे वेगळे जे शासनाशी संबंधित, विभागाशी संबंधित जे इश्यूज होते ते इंडस्ट्रीने काढले. आम्ही त्यांना सकारात्मक भूमिका राबवून त्याचे मॅक्सिमम जे मुद्दे आहेत ते काढण्याच्या किंवा शासन स्तरावर जे प्रलंबित आहे पॉलिसी डिसिजन आहे त्यामध्ये पाठपुरावा करण्याचे आम्ही आश्वासन त्यांना दिलेलं आहे. त्याच्यासोबतच आम्ही येणारे कुंभमेळ्यामध्ये इंडस्ट्रीची भूमिका आणि त्याच्यासोबत सी एस आर मध्ये आमचे जे ओव्हरऑल डेव्हलपमेंट आहे जिल्ह्याची त्यामध्ये भूमिकाबद्दल पण थोडी चर्चा केलेली आहे. मला इंडस्ट्रीकडून जे नेहमी आम्हाला खूप सपोर्ट करतात जिल्ह्याचे विकास कामाला, त्यामध्ये याच्यातून पुढे पण जे नवीन बॉडी आलेली आहे निमाची ते आणि आयमाची, ह्यामध्ये आम्हाला पूर्ण सहकार्य करतील ह्या विषय आणि हे विश्वास दाखवून आम्ही आजची मीटिंग कंडक्ट केलेली आहे.
यावेळी व्यासपीठावर निमा अध्यक्ष आशिष नहार, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, महावितरणचे मुख्य अभियंता सुंदर लटपटे, आयमाचे अध्यक्ष ललित बोब, जिल्हा उद्योग केंद्राचे सहसंचालक संदीप पाटील, एम I D सीचे प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील, कामगार उपायुक्त विकास माळी, जिल्हा परिषदेचे अर्जुन गुंडे, महापालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्यासह निमाचे उपाध्यक्ष के एल राठी, सचिव राजेंद्र आहिरे, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, कैलास पाटील, नितीन आव्हाड, आयमाचे सरचिटणीस प्रमोद वाघ, सहसचिव हर्षद बेळे, माजी अध्यक्ष धनंजय बेळे, रमेश वैश्य, मनीष कोठारी, सुधीर बडगुजर, जयप्रकाश जोशी, राजेंद्र पानसरे, साहेबराव दातीर, रवींद्र झोपे उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, अंबड.